नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्याची तारीख मित्रांनो आज जाहीर करण्यात आलेली आहे. PM किसान योजनेचा 21वा हप्ता कोणत्या तारखेला थेट तुमच्या खात्यावरती वितरित होणार आहे, ती तारीख मित्रांनो आज केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी या ठिकाणी सांगितलेली आहे. तारीख नेमकी काय आहे ते व्हिडिओच्या शेवटी आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी बांधवांनो, 3 राज्यांमध्ये PM किसान योजनेचा हप्ता दिल्यानंतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आता एकच प्रश्न पडला आहे की PM किसान योजनेचा 21वा हप्ता आम्हाला कधी मिळणार? तर मित्रांनो, वेळेआधीच तुमच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 21वा हप्ता तुमच्या खात्यात वितरित केला जाणार आहे. त्याचं कारण देखील या ठिकाणी आता समोर आलेलं आहे. मित्रांनो, जर बघितलं असेल तर मराठवाड्यामध्ये पावसाने हाहाकार माजवला होता, त्यामुळे वेळेआधीच केंद्र सरकारनं या ठिकाणी PM किसान योजनेचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार हे मात्र नक्की. तर आता कोणत्या तारखेला हा हप्ता तुमच्या खात्यावरती वितरित होणार आहे ती तारीख या ठिकाणी आपण जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. तर मित्रांनो, तारीख आहे 20 ऑक्टोबर 2025. या दिवशी तुमच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 21वा हप्ता वितरित केला जाणार आहे. धन्यवाद.